दसऱ्याला सोनं देते तसं आता काहीतरी द्या की.
आता काय देऊ? ती मोबाईल देऊ का?
<laughs>
आणि त्याची मिसरी दिसते की तोंडातली समजा काळी.
तर नमस्कार मंडळी, मी mauli dhaygude आणि हे माझं गाव वाघोशी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. एक पंधराशे ते सोळाशे लोकसंख्येचं छोटंसं गाव आहे. कसं वाटलं सांगा. तर गुड मॉर्निंग पब्लिक, आज आहे पाडवा आणि आज आपला स्पेशल ब्लॉग पाडव्यावरती, की गावाकडे पाडवा कसा साजरा केला जातो किंवा पाडव्याचं नक्की महत्त्व काय, आमच्या आबांकडून आमच्या आईकडून तुम्हाला ऐकायचं असेल तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. काय कामं भरपूर आहेत. आपल्या अगोदर गायला धुवायचे, हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण हा पाडवा साजरा करतो. तर सगळं एक एक करून दाखवतो. प्रत्येक जी काय ॲक्टिव्हिटी होईल त्याचं नक्की महत्त्व काय हे पण सांगतो. तर शेवटपर्यंत ब्लॉग कंप्लीट करा. चला
सांगा सांगा रसिकाला.
तू पण दे शुभेच्छा म्हण.
आता सांगितलं की रे एकदा.
हा म्हण, सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्याला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. बस.
येणारं वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो म्हण की.
मला
इकडे घे तिला, तिथं कुठं सगळं ओलं होईल.
अरे मग टाळायची कुठं ते बांधायची.
ही आपली गाय, सुंदर आहे तिचं नाव. आपल्या हिंदू धर्मात गाईला आईचा दर्जा दिला जातो, त्यामुळेच प्रत्येक हिंदू सणाला गाईचं पूजन हे केलंच जातं आणि आमच्या गावाकडं तर शंभर टक्के केलंच जातं. त्यामुळे ही आमची सुंदरा सकाळच्या पारी बिना आंघोळ करताच हिला हिला पहिले आंघोळ घातली बरं का, कारण बऱ्याच दिवसापासून लेच अशी भरली होती, मळली होती आणि तसं बी तिला आठवा महिना चालू आहे. लवकरच आमच्या घरात एक न्यू फॅमिली मेंबर येतोय बरं का. मंडळी, सुंदराची चकचकीत आंघोळ झालेली आहे, आता तिला पूजायचंय. आई ताट तयार करते, तोपर्यंत जरा वेळ सुकवायला वाळवायला बांधू आपण तिथे तिला. या चल.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा माऊली.
एवढंच होय.
बस एवढंच झालं.
ती ह्याला कसं दसऱ्याला सोनं देते तसं आता काहीतरी द्या की.
आता काय देऊ? ती मोबाईल देऊ का?
<laughs> चला ना ना, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. चल.
काय
आता मी लहानपणापासून आमच्या आईला गुढीपाडव्याला हे असं भिंतीवर रेखाटताना बघितलंय बरं का, पण अशी प्रॉपर माहिती मला पण अजून मिळाली नाही. जर तुमच्याकडे ही पद्धत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की हे नक्की काय असतं आणि कशासाठी असतं. कारण आमच्या आईला विचारलं की आईच्या तोंडून फक्त चार शब्द येतात, हे पाच पांडव आहेत आणि का आहेत ते काय आमच्या आईला माहीत नसतं. <laughs> चालू आहे. ती काय या ती काय लावली ती?
काय हळद कुंकू तांदूळ
तसं नाही तसं नाही, ते का लावले ते म्हणजे काय आहे नक्की?
पाचशे पांडव,
पाच पांडव होते ते आणि ती का लावतात? मित्रांनो, हे शेण असतं, शेणाचे पाच पांडव तयार केले जातात गावाकडं. म्हणजे आमच्याकडे तरी सर्रास असतं, तुमच्या भागात असते का नाही कमेंट करा. त्याच्यावर डाळ किंवा तांदूळ, गहू, लिंबाचा पाला अशा प्रकारे लावलं जातं.
लिंबाचा पाला,
आणि हे लावण्यामागचं कारण असं आहे की ज्यावेळी युद्ध झालं महाभारतातलं तेव्हा पांडव युद्ध जिंकून घरी आलं होतं आणि त्या दिवसाला गुढीपाडवा हा दिवस साजरा केला जातो. आणि इथूनच पुढं आपलं हिंदू नववर्ष चालू होतं. त्यामुळे तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, आमच्या आईकडून, आमच्या आबांकडून, आमच्या पूर्ण फॅमिलीकडून.
त्या डांबऱ्याचं का नाही उरकतच नाही.
गहू आणखी, गहू आणखी थोडस.
मास्तर,
ए पोरा,
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गायला दोन बांधल्यानंतर जर सकाळच्या पारी नैवेद्य झाला असेल तर गायला नैवेद्य चारला जातो आणि जर नसेलच झाला तर आपण शेतकरी माणसं घरामध्ये धान्य असतं, ते धान्य गायला चारलं जातं.
सोडा आता ते. छान काढ.
संजय, ए संजय, त्यांच्या पोट्यात ना शेण आणखी.
संजय जागा आण आहे दरवाजा उघडा जा आणि हे करायला.
तुम्हाला बी आणा, आम्हाला बी आणा, इथंच आहे.
चल ना मामा, शाना ना व्हिडिओ कर.
बा, गुढीपाडव्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सुंदर आणली का आपल्या इथं?
दादा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सुंदर आणली काय?
ज्ञानमामा, गुढीपाडव्याच्या बैलगाडी भरून तुला शुभेच्छा.
बस बैलगाडीनं काय होणार आहे?
अरे मला वा वाढदिवसाची काय नाही बाबा,
वाढदिवस आहे आज. नाही तर इकडे लगेच तुला कॅप्चर करायला मला.
नको नको, नाही नाही.
त्याला गाडी भरून आणि तुला टायली.
सुंदर आणली का इकडं?
हा, आज आपलं पारंपरिक गुढीपाडवा आपला ब्लॉग येतोय, बघायला विसरू नका. एवढं भारी सुंदरीला ओवाळले <laughs> माया ही नक्की का करतात गुढीपाडवा माहितीये का?
पा पा पांडवांनी पण लढाई जिंकली होती आणि राम येईना वनवास संपून अयोध्येला आलेला होता, अयोध्येत आलेला होता याच दिवशी, म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो.
हा,
आपल्या हिंदूंचं हेच नवीन वर्ष आहे.
नवीन वर्ष हे आमच्या आईला माहित नव्हतं बघ. <laughs> आई माहित होतं का?
आणि त्याची मिसरी दिसते की तोंडातली समजत नाही.
आता अपलोड कर नको, म्हणूनच मी पण बोलले, तुम्हाला माहित नव्हतं म्हणूनच मी पण म्हणले,
बघा मिस्त्रीचे साईड इफेक्ट कमेंट मध्ये सांगा. माय माय कमेंट बघायला विसरू नको.
म्हणून आई अपलोड करू नको आता.
चला नेक्स्ट. आता आलोय आपण लिंबाच्या झाडावर. आपल्याला पाहिजे पाला लिंबाचा, एवढं खाली आहे. त्यानंतर गुढी उभारण्यासाठी धुवून घेतलेली काठी, लिंबाचा पाला, साखरेची गुढी, एक मस्तपैकी आईची नवनवीन साडी आणि एक गडवा. आता सगळं रेडी झालं आणि आम्ही फॅमिली बरोबर आपलं गुढी उभारण्यासाठी तयारी चालू केली. आमच्या आईसाहेब हळद कुकू लावत होत्या आणि एकदाच आपली गुढी उभारली बरं का. पण एवढ्यावरच आपला सण संपला नाही बरं का, कारण आमच्याकडं गुढी उभारल्यानंतर अजून एक परंपरा असते. चला आता मेन आयटम राहिला की नीट बघा बरं का, आणि तुमच्याकडे ही परंपरा असते का कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो आता एक गावाकडची मेन प्रथा राहिली गुढीपाडव्याची. तुमच्याकडे हे असतं का माहित नाही. हा लिंबाचा पाला हा गुळाबरोबर खाल्ला जातो. हा गुळ आणि हा लिंबाचा पाला
खावा.
थोडस कोण तोंड कडू झालंय बरं का लिंबाचा पाला खाऊन, पण आरोग्यासाठी अतिशय महत्वाचा असतो. तुमचं पित्त सगळं जाळण्याचं काम करतं आणि बऱ्याचशा आजारांपासून तुम्हाला निरोगी ठेवतं. तर आमचा ब्लॉग कसा वाटला सांगा. पुन्हा एकदा आमच्या सहकुटुंबाकडून तुम्हाला आणि तुमच्या सहकुटुंबाला गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Bye bye.